दक्षिण आफ्रिका आणि World Economic Forum for Asia यांच्या संयुक्त विद्यमाने सौर तंत्रज्ञान, साखर उद्योग, सेंद्रिय कृषी निविष्ठा, अन्न प्रक्रिया तंत्रज्ञान या क्षेत्रातील छोट्या कंपन्यांची निवड करण्यात येत आहे. त्यासाठी ओपेरिस ॲग्रो टेक्नॉलॉजीजची मदत घेतली जाते. नाशिकमधील कृषी क्षेत्रातील पूर्वा केमिकल्स, कृषीदूत, ड्रिप इंडिया आणि जी अँड पी ॲग्रो या चार कंपन्यांची वेगवेगळ्या उत्पादनांसाठी निवड झाली आहे. या संदर्भात ओपेरिसचे अध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय कृषी शास्त्रज्ञ आशिष वेले यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. याप्रसंगी ऑपेरिसचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गौरव धांडे, संशोधक संचालक वैशाली धांडे, वेफाचे उपाध्यक्ष तापिवा मशेंद्रे हे उपस्थित होते. ऑपेरिस ॲग्रो टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड ही भारत आधारित उत्पादन आणि तंत्रज्ञान सल्लागार कंपनी आहे. चेअरमन आशिष वेले, आंतरराष्ट्रीय कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर गौरव धांडे, बायोटेक्नॉलॉजिस्ट आणि संशोधन संचालक वैशाली धांडे यांनी दोन हजार सतरामध्ये ही कंपनी स्थापन केली. भारत आणि दक्षिण आफ्रिकेतील आयडियास दोन हजार बावीस या व्यापार कराराच्या आधारे आफ्रिकेत उद्योग स्थापन करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील चार कंपन्यांची निवड करण्यात आली आहे. ही योजना इतर विविध उद्योग क्षेत्रामध्येही संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जाईल. त्यांना लागणारे भांडवल भारत सरकार कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देत असून या कंपन्यांचे प्रतिनिधी चोवीस एप्रिलला आफ्रिकेच्या दौऱ्यावर जात आहेत. वेफा ही आशिया आणि आफ्रिकन राष्ट्रांची संघटना आहे. इतर जागतिक सदस्य व्यवसाय संस्थाही कार्यरत असून संघटनेचे मुख्य कार्यालय दक्षिण आफ्रिका आणि प्रादेशिक भारतीय कार्यालय लखनौ येथे आहे. वेफामध्ये आशियाई आणि आफ्रिकन राष्ट्रांच्या सुमारे शंभर सदस्य कंपन्या आहेत. विजय मजदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.